चल सुनबाई, आज पुरणपोळी बनव, सर्वांना पुरणपोळी खावीशी वाटते. मस्त पैकी टम फुगलेल्या पुरणपोळ्या बनव. हा, मला पुरणपोळी येत नाही सासूबाई. मी काय म्हणते, दुसरं काय बी सांगा, मी बनवायला तयार आहे. येत नाही पुरणपोळी? जाऊ दे मग, डोसा बनव. मग डोसा तरी येत असेल ना, जमत असेल, एवढी शिकलेली आहे म्हणल्यावर. डोसा येत नाही सासूबाई, दुसरं काय बी सांगा, मी बनवायला द्यायला तयार आहे तुम्हाला. ते पण शिकली नाही का तू? कोल्हापुरी चिकन तरी जमत असेल, कोल्हापुरी चिकन तरी बनव. ते पण कोल्हापूरमध्येच भेटल, तिथंच जावं लागेल आपल्याला. मी काय म्हणते, जायचं का आपण तिकडं? अरे माझ्या कर्मा, काश्मीरी पुलाव तरी जमत असेल की ते तरी बनव. काश्मीर, ते पण काश्मीरलाच भेटल सासूबाई. जायचं का आपण काश्मीरला जेवायला? काश्मीरी पुलाव तिथंच मिळतो. अरे माझ्या कर्मा, काश्मीर कुठं आहे माहिती ना वा? हो, काश्मीर काश्मीर मध्येच आहे. हे भगवान, काय खरं नाही या पोरीचं. काय शिकवलंय का नाही आई वडिलांनी हिच्या? हो सासूबाई. काय शिकवलं? <laughs> हो सासूबाई. अगं हो काय म्हणतेस, आई वडिलांनी काय शिकवलं बरं? <laughs> हेच की सासूला हो म्हणत राहायचं, महागारी नाही अजिबात बोलायचं. सुनबाई, तुला काय येतं बनवायला ते तरी बनव, सांग बरं. हो सासूबाई, पण आधी तुम्ही ओळखा मला काय काय येतं, मग सांगा मला ते बनवायला. नटायला, थटायला, नाचायला आणि मुरडायला, बस एवढंच येतं. हो सासूबाई, आता कसं बरं ओळखलं. तुमचा मेकअप करू का? ए आई, नको नको, तुला जे जमाल ते बनव. सासूबाईचं एक लय कार आहे बाबा, सारखं ह्याव बनव त्याव बनव, सतराशे साठ बनवायला लावत्यात, नुसतं खायला पियायला पाहिजे ह्यांना. तेजू चल जेवायला, जेवायला बनवलंय.
वहिनी काय बनवलं बनवलं ग जेवायला?
खिचडी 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 बनवली आज मी.
हे काय वहिनी, लय वैताग आलाय खिचडीचा. तुम्ही आधी का सांगितलं नाही तुम्हाला स्वयंपाक येत नाही?
सरप्राईज सरप्राईज, कसं वाटलं माझं सरप्राईज सासूबाई वंसबाई, चांगलं वाटलं ना? अरे रताळ्या तोंडाचे. <laughs> खिचडीच बनवली का? काय येतं का नाही काय माहिती.
स्वयंपाक मध्ये कसं सुगरण असायला पाहिजे, सुगरण. काय येत नाही आमच्या वहिनीला, नुसतं उंगीच आहे.
हळूहळू शिकल मी वंस, तुम्हाला लग्न झाल्यावर कळल. काय येत नाही आजकालच्या पोरींना, नुसतं नटायला थटायला आणि मरडायला पाहिजे, नुसतं असं पाहिजे.
तूच खाया बा बया खिचडी, मला ग.
अगं लय डोकं दुखायला लागलं.
मम्मी का गं डोकं दुखायला लागलं?
अगं डोकंच दुखतंय, काय करावं ग, लय डोकं दुखायला लागलंय बघ तेजू कसं.
किती मम्मी स्वप्न बघितले तो, चांगलं चांगलं खायला भेटन, आई तर खायला भेटन.
आह.
खाल्लं काय आई तर आता खा दोन्ही आता हाताने, नुसतं उंडगी आणली करून.
आह. लय डोकं दुखायला लागलंय ग बाई, लय डोकं रोज का दुखायला लागलंय काय सांगू तुला मी.
पलंगावर चहा काय थाट काय, तुला ते थाटच करायचं होता तर.
ते जोक पुरं झालं आता, तुम्ही दोघे डोकंच दुखवायला आला माझं.
काय सासूचा वट थाट वट थाट वट थाट वट थाट.
आता तू बी कीर्तन करायला लागली इथं बसल्या बसल्या माझ्या पुढं. गप बस ते म्हणलं तरी ऐकतच नाही.
अगं मम्मी तू तर किती स्वप्न रंगवली होती.
चल बरं तू लाग मग कामाला, तू कर मग स्वयंपाक, तिला येत नाही तर तिला शिकव तू स्वयंपाक. चल कर स्वयंपाक.
माझ्यावर येते नाहीतर वहिनीवर येते. अरे देवा.
अगं केवढं तोंड आहे तुझं ग, म्हटलं तर तू तरी खायला देशील, तू पण तसलीच आहेस की तिच्यासारखीच, दोघी सारख्याला मिरची आहेत की. हा तिला तरी तू तर काय नाव ठेवतीस. आता थोडं झोपते बाई मी, आणि सुन बाई सगळी काम आवरून घे बघ, आज तू एकटीच आहे, मी नाही कामाला तुझ्या चोडीला. ओ my God, लय डोकं दुखायला लागलंय ग, कसं करावा.
मम्मी माझ्याकडं मस्त उपाय हाय, तू मारायचं नाही हा, वहिनीकडून बॉम्ब लावून घे, तिच्या हाताला लय लय गुण हाय.
नको बाई, ती सगळी उलटी सुलटी कामं करून ठेवते.
मी हाय की इथं, मी बसले मी. वहिनी एवढं मम्मीच्या डोक्याला बॉम्ब लावून दे ना.
सासूबाई तेवढं डोकं दुखायला लागलं. जरा सासूबाई कसं एवढं डोकं दुखायला लागलं तुमचं, हे धरा. बरं झालं ग बाई, माझी सुनबाई लावते ग बा, फक्त तेवढी लावा लावायचीच कामं येतात हिला सगळी.
जरा कमी लाव की वहिनी, माझ्या मम्मीला मारती बिरती काय वहिनी.